ओम साईराम मित्रांनो, शुभ सकाळ. आज आमच्या वारीचा तिसरा दिवस आहे आणि सकाळचे पाच वाजलेत. सगळे साई वारकरी आहेत ते आता उठलेत वगैरे, काही असेच फक्त फ्रेश झाले आणि काही लोक आंघोळ करतायत. त्यातच माझे हे तीन साई बंधू आहेत. एका साई बंधूने ऑलरेडी आंघोळ केली आहे, ड्रेसिंग वगैरे मारून आलाय आणि बाकीचे दोघं जण अजून नंबरमध्ये आहेत. मी तर दुपारीच आंघोळ करणार आहे कारण थंडी खूप आहे, आपल्यासोबत एवढा स्टॅमिना नाही, मी आजारी बिजारी पडायचो, म्हणून मी दुपारीच आंघोळ करणार आहे. हे आमचे अंकित भाऊ मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेत, इनर वगैरे घालून, इनर दाखवा, हां इनर वगैरे घालून मस्तपैकी रेडी होऊन आलेत. आता हे काय थांबणार नाहीत असं. तर भेटू आपण आता जरा वेळाने. आता आम्ही चहा पिऊन इथून लगेच निघणार आहे. आजचा हॉल्ट आमचा खूप मोठा आहे, तर भेटू आपण आता. साईराम, आता आम्ही इथे चाय पित आहे. अंकित भाऊ चाय घेत आहेत, सगळी पोरं चाय वगैरे. ओम साईराम मित्रांनो, आता आम्ही मी आणि माझे सगळे साई बंधू आम्ही चायचा आस्वाद घेतोय. सकाळी सकाळी ब्लॅक टी पितोय, मस्तपैकी आंघोळ वगैरे केली. या आमच्या साई बंधू अंकित, केशव यांच्यामुळे मी आंघोळ केली, नाहीतर मी दुपारी आंघोळ करणार होतो. सकाळी थंडी खूप होती, बट शेवटी फायनली मी आंघोळ केली. अंकित भाऊ आहेत तर मी रोज सकाळीच आंघोळ करणार, मला मोटिवेट केलं तर मी रोज सकाळीच आंघोळ करणार. तर मित्रांनो आता चायचा आस्वाद घेतो आणि इथून पुढे आमच्या हॉलसाठी निघतो. भेटूया आपण पुढे आपल्या प्रवासात. ते आमचा कुलदीप भाऊ साई सेवा करतोय, सगळ्यांच्या बॅगा टेम्पोमध्ये लाईनने लावतोय. हा पोरगा सात दिवस चालतो तरी कुठल्या कामासाठी नाही बोलत नाही. कुलदीप एकदा हाय कर. हा, इकडे बघू शकता तुम्ही, पालखी तर निघाली आहे आणि आता आम्ही पण निघतोय. साईराम, आम्ही आता निघालोय आमच्या पुढच्या प्रवासासाठी. सगळ्यांनी मस्त चाय वगैरे पिली, बॅग वगैरे ठेवलाय आणि पालखी आणि निशाणी पण गेले पुढे. मी आणि माझे साई बंधू आम्ही आता चालतोय. आता निघालोय आपल्या नाश्त्याच्या हॉल्टसाठी, जो की शहापूरला आहे. शहापूरच्या पुढे हायवे टचच आहे असं. तर भेटू आपण आता, बघू आपण या प्रवासादरम्यान किती मजा करतोय, मस्ती करतोय. बरोबर एक बाबा आहेत जे नालासोपाऱ्यावरून आलेत या शिर्डी पदयात्रेसाठी, जे पंधरा वर्ष झाली वारी करतायत ती, आणि आज त्यांचं वय एकोणऐंशी, वयाच्या एकोणावी एकोणऐंशीव्या वर्षी पण ते वारी करतायत शिर्डीची. म्हणजे बघा, आणि आमच्यापेक्षा फ्रेश ते आहेत. आम्ही तर आता म्हणजे हे झालो एकदम, ते एकदम अजून काही नाही, जबरदस्त खूप. मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता सूर्योदय पण झालाय, सनराईज झालाय आता, आणि इकडे आमची वारी कंटिन्यू चालू आहे. राम, आता आम्ही इथून शहापूरला लेफ्ट मारतोय आणि माझ्याबरोबर केशव भाऊ. इथून अजून आमचं दोन किलोमीटर हॉल्ट आहे. शहापूर मार्केटमधून जाऊन समोर एक ब्रिज येतो, तिथून लेफ्ट मारला की तिथेच आमचा हॉल्ट आहे. जवळजवळ अजून दीड ते दोन किलोमीटर आम्ही लांब आहे आमच्या नाश्त्याच्या हॉल्टपासून. तर केशव भाऊ आपल्याला आजपासून जॉईन झालेत. केशव भाऊ आणि अंकित भाऊ दोघं आपले भाऊ आज आजपासून आपल्याबरोबर असणार आहेत प्रवास करायला. कसा आहे तुमचा पहिल्या दिवसाचा एक्सपिरियन्स कसा आहे केशव भाऊ?
त्याची शांतता तुम्हाला सांगून देऊया.
हा, त्याची शांतता तुम्हाला सगळं सांगून जाते, त्याचा पहिल्या दिवसाचा एक्सपिरियन्स. बघू शकता मित्रांनो, शहापूर अजून तीन किलोमीटर आहे. आम्ही आता लेफ्ट मारला इथून. मित्रांनो, इथे आता आम्ही शहापूर सिटीमध्ये एंटर होत आहे. हे मेन प्रवेशद्वार आहे त्यांचं. छत्रपती शिवाजी महाराज की. आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय, मी आणि माझे सर्व सहकारी. तुम्ही बघू शकता, सगळ्यांनी वडा उसळ मागवलेला आहे. मंडळी, तर आता आम्ही शहापूरला थांबलेलो एका ठिकाणी नाश्ता करायला. आम्ही मस्तपैकी वडा उसळ आणि चहा कॉफी वगैरेचा नाश्ता केलाय आणि इथून आम्ही निघतोय आमच्या नाश्त्याच्या हॉल्टला, जो इथून एक किलोमीटर असा आहे. मग एक किलोमीटर जाऊन मग तिथून परत आपला पीर गैबन बाबा असा हॉल्ट आहे दुपारचा, तिकडे आपण जाणार आहे. तर भेटू आता आपण पुढे. इथे सारीपूत नगरचे साई वारकरी विशाल दास, विशाल दास करो करो झगडा करो, सब आएगा ब्लॉग में, सब आएगा, झगडा करो झगडा करो. विशाल दास किती वर्ष येते पालखीला? पहिल्या वर्ष आहे का? आणि ते मागचे दहा वर्ष मिळून अकरा वर्ष. सगळेजण नाश्ता करतात इकडे.
वडा उसळ नाश्ता केलाय तरी पण याचं पोट काय भरलेलं नाहीये. बघा, उपमा वगैरे घेऊन पळतोय कसा. मी फक्त चाय घेतली.
निशाणी निघाली आहे मित्रांनो दुपारच्या हॉल्टसाठी. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला जसं बोललो की आता आमचा दुपारचा हॉल्ट तो पीर गैबम बाबाचा आहे, बट त्याच्यामध्ये थोडंसं चेंजेस झाले आणि त्याच्या अगोदरच आमचं कुठेतरी हॉल्ट आहे. तर आता ते पण मला अजून लोकेशन वगैरे काही समजलं नाही. जसं लोकेशन समजेल तसं मी तुम्हाला पुढचं अपडेट देतो.
आठ किलोमीटर आहे.
आठ किलोमीटर आहे ना इथून, आठ किलोमीटर आहे, बट त्या हॉल्टचं नाव नाही माहिती. चला, इथे आता गोळा खायला थांबलोय. हे गोलेवाले भैया आहे. मी निंबू सरबत घेतलाय, बाकी साईल्या लोकांनी गोला घेतला. राम, मी आता इथे निंबू पाणी पितोय चमचावाला. मित्रांनो, आता जवळजवळ दुपारची पावणे बारा वाजले तरी आम्ही चालतोय अजून.
साडेनऊ वाजता नाश्त्याचा हॉल्ट सोडलेला आहे, अजून जेवणाचा हॉल्ट आलेला नाही.
साडेनऊ पावणे दहाला. हो हो आणि ऊन पण वाटतंय, बट खूप जास्त ऊन आहे.
चालतोय. मध्ये फक्त लिंबू सरबत पिण्यासाठी आम्ही थांबलेलो.
हो, एका ठिकाणी फक्त लिंबू सरबत पिला, त्यानंतर अजून आमचा प्रवास आहे हा पुढे पुढे चालूच आहे.
सकाळचं किती असलं चालायला तर काय वाटत नाही, दुपार असलं तर ऊन आणि चालणं.
हा, दुपारच्या उन्हात हो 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 घामाघूम झालेत. इकडे बघू शकता. बाकी साहिल आहे,
आमचा एक मित्र आहे, कधीपासून विचारतो हॉल्ट आला काय, तो बोलतो इकडेच्या इकडेच्या म्हणून त्याला आम्ही कधीपासून चालवतोय, त्या म्हणून तो चालतो.
तो आहे हा केशव. केशव
मी आता कुणाचं नाव नाही घेतलेलं, पण तरी मी नाव घेतो.
हा केशव सारखा सारखा विचारतोय किती लांब आहे, किती लांब आहे.
तोच आहे तो केशव. असं बोलल्याने कसं हॉल्ट थोडा जवळ असल्या तो तेवढा त्या निमित्ताने चालतो.
मनोबल वाढवतोय, मनोबल वाढवतोय त्याचा आम्ही. चला, ओम साईराम.
ओम साई.
इथे तुम्ही बघू शकता श्री साई नंदादीप मंडळ जोगेश्वरी यांच्या प्रेरणास्थानास्तव त्यांनी इकडे एक साई पालखी निवारा बनवला आहे. इथून जवळजवळ झिरो पॉईंट थ्री किलोमीटर आतमध्ये आहे. आमचा पीर बाबाचा हॉल्ट यावर्षी नाही आहे, त्या बदल्यात आम्ही पीर बाबाच्या थोडंसंच अगोदर हवाला जो हॉल्ट आहे तो घेतला आहे. तर आता इथून फक्त झिरो पॉईंट थ्री किलोमीटर आतमध्ये आहे आमचं आजच्या दुपारचा हॉल्ट. तर आता भेटू आपण हॉल्टवरती. दमलो तर खूप आहे, बट शिर्डी चालायचं आहे. ओम साईराम. ते बघू शकता अंशुपाल. अंशू एक बार पीछे देख. हा अंशुपाल दोन दिवस आमच्या बरोबर होता, आज सकाळपासून आमच्यावर नव्हता.
त्याची चप्पल तुटली आहे.
त्याला त्याच्या कर्माची फळं भेटली आहेत.
त्याला त्याची त्याला कर्माची फळं भेटलेली आहेत.
त्याचा हा ते चप्पल तुटलेली आहे, आता सॉक्स वरती चालतोय बघा.
त्याची त्याला कर्माची फळं भेटलेली आम्हाला सोडून. नाही नाही नाही
संगत बदलतोय. भीम भीम एक काम कर.
मित्रांनो, तर जवळजवळ सकाळी साडेनऊला चालू केलेला प्रवास आता आम्ही एक्झॅक्ट बारा वाजता पोचलो आहे आमच्या जेवणाच्या आणि आरामाच्या हॉल्टला. आता आम्ही थोडं फ्रेश होऊ, जेवू वगैरे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. बघू शकता जेवणाची तयारी चालू आहे, सगळी जेवणाची तयारी आणि सगळे साई भक्त मागे आराम करतायत. नेहमीप्रमाणे नेहमीचं काम, बॅग शोधतोय आता. साईराम. आता इथे आम्ही दुपारचा महाप्रसाद घेत आहे. ते सर्व मुला. ओम साईराम. ओम साईराम मित्रांनो, शुभ संध्या. तर आता आम्ही आमचा जो जेवणाचा आणि रेस्ट करायचा जो हॉल्ट होता तिथून आम्ही निघालो आहे. जवळजवळ साडेचार वाजलेत आता आणि इथून
आता नाश्त्याचा हॉल्ट आहे ना तो बारा किलोमीटर आहे.
हा नाश्त्याचा आमचा हॉल्ट जो आहे,
तर आता साडेचार वाजले, तर बघूया आता आम्ही नाश्त्याच्या हॉल्टला किती वाजेपर्यंत पोहोचतो.
हा सगळ्यात मोठा हा आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे आजपर्यंतच्या तीन दिवसाच्या प्रवासातला. तर बघूया आता मला किती वेळ लागतोय तिथे जायला. गेल्या वर्षी तर जवळजवळ संध्याकाळच झालेली, आम्हाला साडेसात आठ वाजलेली तिथे पोचता पोचता. यावर्षी बघूया आता आम्ही किती वेळात पोचतोय तिकडे. चला, ओम साईराम.
ओम साई ओम साईराम.
तो पता नहीं मेरे साई मंजिल तक कब पहुंच जाऊंगा, तुम्हारे आशीर्वाद बिना मैं एक कदम भी ना चल पाऊंगा. बोला.
ओम साईराम. नो तर हाच आहे पीर गय्यबन बाबा दर्गा. हा आमचा पहिला दुपारचा हॉल्ट होता आणि आम्ही सगळी पोरं इकडे वगैरे बसायचो, बट तिकडे थोडी गैरसोय व्हायची आणि ऊन खूप असायचं, त्यामुळे यावर्षी आमचा हॉल्ट चेंज करून थोडं एक किलोमीटर मागे होता हॉल्ट, तिथे आमचा हॉल्ट घेतलेला. बघू शकता तुम्ही दर्गा आहे. आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी. मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता सूर्यास्त झालाय, सनसेट झालाय, पूर्ण अंधार पडलाय आणि आमचा हा अजून साईमय प्रवास चालूच आहे. अजून आम्ही पोहोचलो नाही नाश्त्याच्या हॉल्टवर. आमचे दोन पार्टनर इथे आहेत, दोघं जण मागे राहिलेत, त्यांच्यासाठी थांबलोय आता. ते आले की लगेच निघू. दोघे जण आमचे मागे राहिलेले वारकरी आलेत. तर आम्ही एक आता हॉल्ट घेतलाय. आमचा नाश्त्याचा हॉल्ट अजून इथून पुढे दोन तीन किलोमीटर आहे, म्हणून आम्ही इथे स्वतःहून एक हॉल्ट घेतलाय. वडापाव खातोय आम्ही आता सगळे, आम्ही पाच जण. मंडळी तर आता आम्ही मस्तपैकी एक वडापाव आणि चहा आणि बिस्किट असा नाश्ता केलाय सगळ्यांनी आणि आता आम्ही निघालोय आमच्या पुढच्या प्रवासासाठी. जवळजवळ इथून आता दोन अडीच किलोमीटर आमचा हॉल्टच आहे, चहाचा हॉल्ट, चहा नाश्त्याचा. मग तिथून रात्रीचा हॉल्ट जवळजवळ एक पाच सहा किलोमीटर आहे. तर अजून आमचा बराच प्रवास बाकी आहे, बट अंधार वगैरे बघू शकता तुम्ही किती पडला आहे. पूर्ण चारही साईडला पूर्ण अंधार अंधार अंधारच आहे आणि सात वाजून गेलेत. तर आम्हाला पोहोचायला आज किती वाजणार आहेत काय माहिती. नाश्ता भेटेल नाही भेटेल म्हणून आम्ही नाश्ता करून घेतला इथे. आता जेवायचं पण बघू, जर जास्तच लेट झालं तर आम्ही बाहेरच जेवू आजचा दिवस. तर भेटू आता आपण पुढे. हा खर्डीचा ब्रिज आहे आणि इथून तुम्ही खाली आलात की इथे एक भेळवाला आहे, खूप फेमस भेळ आहे इकडची. आमचे पूर्ण सारीपूत नगरवासी इथे भेळ खातायत. इकडे पण आहेत, इकडे आहेत, हे सगळे आहेत, हे पण आहेत आणि बाकीचे आतमध्ये बसलेत आणि आम्ही पण आता भेळ खातो.
ओली भेळ घेतोय ना?
आणि भेळवाले दादा
ओली भेळ पण आहे का?
शकता खूप छान अशी भेळ बनवली काकांनी आणि इथे भेळ वाढताना. अरे मित्रांनो आता आम्ही इथे भेळ खाली, खर्डीची फेमस अशी भेळ वीस रुपयाला होती.
छान होती, म्हणजे अशी वेगळी अशी काय टेस्ट नव्हती.
फॅमिली बिझनेस, सगळे परिवार मिळून बनवत होते, छान वाटलं.
हा फॅमिली बिझनेस आहे त्यांचा. हा ते एक बघून खूप छान वाटलं. बाकी भेळची टेस्ट ॲज सिमिलर टू मुंबईच्या भेळसारखीच होती, अशी वेगळी एवढी काही डिफरंट नव्हती. बट छान वाटलं की इथे फॅमिली बिझनेस.
केशवकडून होता आम्हाला तो, केशवकडून होता, पाठी येतो.
हा आणि ती पार्टी आम्हाला केशवने दिलेली. हा मागे आहे ना केशव, तो जो स्लो चालतोय तो, त्याने आम्हाला दिलेली भेळची पार्टी.
तो
तर चला मित्रांनो, भेटू आता पुढे चायच्या हॉल्टवर. नो फायनली वो घडी आ गई आहे. आम्ही पोचलो आहे आमच्या चाय नाश्त्याच्या हॉल्टला. इथे तुम्ही मागे बघू शकता, हे सगळे टेम्पो वगैरे आमच्या मंडळाचेच आहेत. आता थोडं चहा वगैरे पितो आणि आता निघतो इथून. आता चाय पिऊन घेतो सगळेजण आणि लगेच निघतो आता इथून.
दोन वेळा चाय पिऊन.
ते बघू शकता बाकी सगळे पदयात्री आपले बसलेत जे लेट आलेले ते. बाकी आम्हाला एवढा लेट झालाय की पालखी पण निघून गेली आहे. तर आम्ही पण चहा पिऊन लगेच पुढच्या हॉल्टसाठी निघणार. मित्रांनो साईराम साईराम. हा आता आम्ही चाय नाश्त्याच्या हॉल्टवरून निघालोय. आता पुढे चाललोय आम्ही आमच्या स्टेच्या हॉल्टला आणि आपल्या बरोबर आहेत ओम शिवशरण, ओम भाऊ, एम सी स्कॅम ना, स्कॅम हा एम सी स्कॅम, सुप्रसिद्ध रॅपर आहेत आमच्या एरियातले, सारीपूत नगरमधले, खूप चांगले रॅप करतात ते. तर मित्रांनो भेटू आता रात्रीच्या हॉल्टवरती. साईराम मित्रांनो, आता आम्ही थांबलोय हॉटेल हायवे फेमस ते जेवायला, कारण आम्हाला आता हॉल्टला पोचायला खूप उशीर होणार आहे, रात्रीच्या हॉल्टला पोचायला. तर परत जेवायला होईल नाही होईल म्हणून आम्ही जेवायच्या टाईममध्ये डिसाईड डिसाईड केलं आणि हॉटेल हायवे फेमसला आता थांबलो. आता इथे मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे करतो, तर भेटू आपण जेवण करताना. तर मित्रांनो इथे आम्हाला आमच्याच पालखीतले आमचे वारकरी भेटलेत. अनुज आहे, बुड्ढा आहे, भोसले आहे, चेतन आहे, डेंजर भाई के भाई और डेंजर भाई. तर आता आम्ही पण जेवतो, आमची पब्लिक इकडे बसली आहे. आमच्या सर्व पदयात्रींचं आणि माझं पण मूड झाला आज चायनीज खायचा, म्हणून आम्ही राईस, सूप आणि नूडल्स मागवलेत. तर आता थोडंसं जेवणाचा आस्वाद घेतो, मग आपण भेटू. साईराम मित्रांनो, आता जस्ट आम्ही हॉटेल फेमसला जेवलो वगैरे आणि इथून आम्ही आता डायरेक्ट निघतोय आमच्या हॉल्टसाठी, जो आमचा रात्रीचा स्टेचा हॉल्ट आहे तिथे, जे इथून जवळजवळ अजून तीन साडेतीन किलोमीटर हॉल्ट लांब आहे तो आता. म्हणून मी हा व्हिडिओ इथेच एंड करतोय, कारण टायमिंगवरून तुम्ही बघू शकता आपले कालचा आणि परवाचा व्लॉग जवळजवळ नऊ आणि दहा बारा मिनिटाचा होता. आजचा व्लॉग पंधरा मिनिटाचा झालाय. जसे दिवस वाढत चालले तसे व्लॉगचं टायमिंग पण वाढत चाललंय, कारण आम्ही तेवढे हॉल्ट घेत चाललोय. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय साईनाथ.